कुठे आहे? त्यातून किती मासे मारले असतील? तीन. झुंड में तो सुअर आते हैं, शेर शेर आता है. गुरुवरणाला पोरगा माझा साहेब झाला. एक वाटल्या. अरे माझ्या टाक. अ?
काय माहिती मला काय. तू फक्त माझं आहे, तू माझाच राहशील. सगळे मुलं सारखे नसतात, पण माझा अक्षय मोठा म्हटलं पूर्ण आयुष्य घालवलं. काय लागणार रे?
ऊस. करड कुठे? शिरा पण तयार.
तानाजी कमेंट कर रे. कुठून आहेस ताई? निफाड. तानाजी दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. नवीनच आहे तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि पाऊस आहे का तुमच्याकडं?
हा मम्मी, दूध आहे.
थोडंसं ते थोडं चहाला राहू दे.
हा.
पाऊस आहे का? मोहन दादा हाय, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हवरती. आणि झालं का जेवण? गाव कोणतं आहे तुझं? अमोल दादा, निफाड.
निफाड.
नाही, पाऊस नाही हो का? आमच्याकडे पण पाऊस नाही.
आता बघितलं.
काय राहते? आता मस्त आहे.
Where is Niphad? तालुका निफाड, जिल्हा नाशिक दादा. संभाजी सातपुते. मनुके होते दादा, मनुके. झालं का सर्वांचं जेवण? सर्वांना गुड आफ्टरनून. क्या काम करता तुम्ही? मोहन दादा, शेतकरी आपण, शेती करतो. अमोल दादा, चॅनलला सबस्क्राईब करा मोहन दादा. सागर दादा हाय, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्ह वरती. झालं का जेवण? सागर दादा शेती शेती करतो, शेती. हो, नवीनच आहे सागर दादा, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. लासलगावच्या जवळ हो. तुमचं नाव सांगा दादा, ते आयडीचं नाव थोडंसं घ्यायला जरा अवघड जातं, तर नाव सांगा. तुम्ही लासलगावचे आहे का? गाव कोणतं? निफाड. सागर दादा, शेतीमध्ये काय काय आहे? शेतीमध्ये वाल आणि मका आहे. कुठलं गाव आहे? दत्तात्रय दादा, निफाड. आणि दत्तात्रय दादा नवीनच आहे, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघा, कमेंट करा. आणि डबल चॅनल आपला योगिता आरोटे ब्लॉग म्हणून पण, तर त्या पण चॅनलला सबस्क्राईब करा. जय भीम ताई, जय भीम दादा, जय जिजाऊ, जय शिवराय. झालं का जेवण सुधाकर दादा? ताई, जेवण झालं का? हो, जेवण झालं दादा. जितू दादा हाय. सिद्धू ओके. ही बोले. लासलगावचे आहे का सिद्धू दादा? आम्हाला पाऊस आहे का तुमच्या गावाला? पाऊस नाही आहे लक्ष्मण दादा आमच्याकडे, एकदम बारीक बारीक पाऊस येतो, तर त्यांनी फक्त गवतच जास्त मोठं होतं, पिकाला तर काही फरक नाही. पाऊसच नाहीये.
काय खाल्ले? मनुके होते दादा, मनुके. सुधाकर दादा, चॅनलला सबस्क्राईब करा, नवीनच आहे तुम्ही आज. बोला, 52 जणेवरती कमेंट करा पटपट. भारती की नमस्कार ताई. नमस्कार भारती ताई, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. आणि झालं का जेवण? आज तर सगळी बच्चे कंपनी घरीच असेल, त्याच्यामुळं खूप लेट लेट आवरणं होतं. जेवण झालं का भारतीताई? राजेंद्र चव्हाण, सांगली. ओके राजेंद्र दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. आणि झालं का जेवण? चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. आमच्याकडं पण फार कमी पाऊस आहे. हो, आमच्याकडं पण तसंच आहे, एकदम कमी पाऊस आहे. तुमच्या भागात आहे हो. कशा आहेत ताई? मी ठीक आहे भारती ताई, तुम्ही कशा आहे? तब्येत बरी आहे का तुमची? तुमचं बरं आहे का? हो, बरंच आहे, बरंच आहे. कुठले आहात? निफाड शिवाजी दादा. लोककलाप्रेमी, हॅलो हॅलो अनिकेत दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. भारतीताई, जेवण झालं का? सिन्नर, ओके. जेवण झालं का भारतीताई? बाकी काय चाललं? अजून व्हिडिओ टाकले की नाही मग? रंगारो महाजन कुठून आहेत? निफाड तालुका आहे दादा, निफाड. शिवाजी दादा नमस्कार, स्वागत तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. हो ताई, जेवण झालं. ओके. काय भाजी खाल्ली मग भारतीताई? व्हिडिओ मस्त आहे. धन्यवाद दादा व्हिडिओ बघितल्याबद्दल. पाऊस कसा आहे ताई? पाऊसच नाही आहे ताई आमच्याकडं. तुमच्याकडं आहे का पाऊस? पाऊस आमच्याकडं पाऊसच नाही आहे. गणेश पाटील हाय, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. जेवण झालं का मॅडम? हो, जेवण झालं गणेश दादा. रंगोरा महाजन, गाव निफाड. चॅनल ताई मोनोटाईज झाली आहे का? हो, मोनोटाईज झालंय ताई. ज्याच्यावरती लाईव्ह चालू आहे ना तो चॅनल झालाय मोनोटाईज, पण जो दुसरा नवीन काढलेला आहे ना योगिता आरोटे ब्लॉग म्हणून, तर तो काही झालेला नाही आहे. पण त्याला पण नक्कीच भेट द्या त्या चॅनलला पण, त्याला पण सपोर्ट करा. भरपूर सबस्क्रायबर झाले आहे. हो, चॅनल हा झालेला आहे मोनिटाईज, दुसरा नाही झाला अजून. जो नवीन आहे तो नाही झाला. योगिता आरोटे ब्लॉग म्हणून आहे ना, तर तो नाही झाला मोनिटाईज, हा झालेला आहे. आणि याचं पेमेंट पण चालू आहे. पाऊस आहे का? पाऊस नाही आहे दादा.
चॅनल आहे का तुमचं? सिक्रेट दादा. तर चॅनलला सबस्क्राईब करा जे कोणी नवीन असेल त्यांनी, आणि चॅनल असेल तर नक्कीच कमेंट टाका, तुम्हाला पण सपोर्ट करू. तुमच्या गावाचं नाव काय? गणेश दादा, गाजरवाडी, नैताळा. हो, तर कमेंट टाका दादा, नक्कीच सपोर्ट करू तुम्हाला पण. NK queen, किती पेमेंट आहे आहे तो? तर झालं नाही ताई, पण डॉलर तयार हो राहिले. $100 झालेले नाही आहे. $100 जेव्हा होतील ना तेव्हा पेमेंट चालू होतं. तर थोडेसे कमी आहे अजून आपल्याला. तो चॅनल माहीत नाही. तर भारती ताई, यूट्यूबला सर्च करा योगिता आरोटे ब्लॉग म्हणून. कॉमेडी चॅनल आहे आपला, तर त्याच्यावर सर्व कॉमेडी व्हिडिओज आहे. तुम्ही काय करता ताई? शेती करतो विष्णू दादा. गाव कोणते सांगितलं ना दादा, निफाड. तर योगिता आरोटे ब्लॉग म्हणून सर्च करा भारतीताई, नक्कीच येईल. हो ताई, पेमेंट कधी चालू झाले आहे? तर पेमेंट चालू होऊन 2-3 महिने झाले ताई, पण पेमेंट काही झालं नाही अजून. शेतकरी मित्र NB, NB दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हवरती. आणि खूप दिवसातून लाईव्ह आले तुम्ही. म्हणजे मायाताईच्या लाईव्हला आपण दररोज राहतो, पण काय तुम्ही पण ओळख देती नाही, त्याच्यामुळे असं वाटतं NB दादा आपल्याला ओळखीत आहे का नाही, त्याच्यामुळे मी पण नमस्कार नाही करीत. तर स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हवरती. आले का घरी दिंडीमधून? सुरेश बर्डे, तुम्ही कुठून बोलता? निफाडवरून आहे दादा, सुरेश दादा. मातापूर चॅनल सबस्क्राईब करा. ओके ताई, तुम्ही कमेंट टाका NK queen, नक्कीच तुम्हाला पण सपोर्ट करू. नमस्कार दी. नमस्कार दादा, स्वागत आहे तुमच्या आपल्या लाईव्हवरती. संजय दादा नमस्कार, गुड आफ्टरनून. मी चांदवडवरून बोलतो. हो का?
कोणी?
बोला पटपट. NB दादा, जेवण झालं का मग?
हा, या. पप्पा, पप्पा पाण्यात गेले.